हा बघा, हा पुढचा भाग आहे तो अर्धा रस्त्यात गेलाय. हे पोट आहे, हा पंख आहे आणि पाठी जो आहे गेलेला तो त्याचा पिसारा आहे आणि हा मोर होता. तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय कातळशिल्प पाहायला, जे उक्षीमध्ये आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामध्ये हे ठिकाण आहे आणि याचा इतिहास म्हणजे अश्मयुगीन लोकांनी कातळावर कोरलेला आहे. तर आपण पाहूया हे.
हे कातळशिल्प संगमेश्वर तालुक्यापासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही साधारण तीनच्या सुमारास आरवलीतून कातळशिल्प पाहण्यासाठी निघालो. आरवलीपासून अठरा किलोमीटरवरती आपल्याला संगमेश्वर स्टँड लागते. तुम्ही जर या मार्गाला नवीन असाल तर थोडं थांबा. संगमेश्वर स्टँडपासून डावीकडे जाणारा रस्ता हा देवरुखला, तर उजवीकडे जाणारा रस्ता हा संगमेश्वर बाजारपेठेमध्ये जाणारा आहे. पण आपल्याला हे दोन्ही मार्ग न निवडता आपल्याला सरळ दिशेने पुढे जायचं आहे. संगमेश्वरपासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आपल्याला वांद्री हे गाव लागते. वांद्रीमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला दोन रस्ते लागतात. डावीकडे जाणारा रस्ता हा रत्नागिरीकडे, तर आपल्याला उजव्या बाजूला आतमध्ये वळायचं आहे. पुढे जाताच आपल्याला आणखीन दोन रस्ते लागतात. डावीकडे जाणारा रस्ता हा रत्नागिरीसाठी शॉर्टकट रस्ता आहे, तर उजवीकडे जाणारा रस्ता हा कातळशिल्पाकडे जाणारा आहे. एक दोन किलोमीटरचा चढाव चढल्यानंतर समोरच आपल्याला एक चिऱ्याचं बांधकाम दिसतं. यामध्येच आहे ते कातळशिल्प.
ऐतिहासिक काळातील सांस्कृतिक संदर्भ म्हणून कातळशिल्पांचे विशेष महत्त्व आहे. आदिमानवाने विविध शिल्पे दगडात कोरून ठेवलेली आहेत. मात्र ती कशाची चित्रे आहेत, त्यातून काय व्यक्त होते हे सांगणे अवघड आहे. मुख्यत्वे लेण्यांच्या भिंतीवर केलेले कोरीव काम सर्वत्र आढळते. परंतु संपूर्णपणे उघड्यावर असलेल्या कातळावरील ही खोदचित्रे महाराष्ट्रात विशेष करून कोकणातच आढळली आहेत. सर्वाधिक कातळशिल्पे ही रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. जिल्ह्यातील रत्नागिरी, लांजा, राजापूर तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात शिल्परचना सापडल्या आहेत. इंग्रजी भाषेत जी रॉक आर्ट म्हणून ओळखली जाते तिला मराठीत कातळ खोदशिल्प असे म्हटले जाते. याचे शास्त्रीय नाव पेट्रोग्लिफ्स असे आहे. ग्रीक भाषेतला हा शब्द असल्याने ग्रीक भाषेत पेटाचा अर्थ पाषाण आणि ग्लिफिन म्हणजे कोरणे असा आहे. निसर्गातल्या पाषाणावर मानवाने कोरलेल्या खुणा म्हणजे पेट्रोग्लिफ्स होय. सर्वसाधारणपणे अशी शिल्प ही गुहेच्या भिंतीवर किंवा उभ्या पाषाणाच्या पृष्ठभागावर कोरली जातात. परंतु कोकणात ती आकाशाच्या छताखाली कातळावर कोरली गेली आहेत. ती खोदशिल्पे तीन हजार वर्षांपूर्वीची असावीत असा तज्ज्ञांचा प्राथमिक अंदाज आहे. विविध प्राणी, पक्षी, सुंदर नक्षीकाम असलेली ही खोदचित्रे गूढ आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात सापडलेली ही कातळशिल्प नजरेस पडल्यानंतर त्याबाबतचे कुतूहल अधिक वाढते. ही कातळशिल्प पाहण्यासाठी गर्दी होताना दिसत आहे.
या सगळ्या कातळशिल्पांपैकी अ, काही आपल्याला ओळखता येतील पण काही आपल्याला ओळखता येत नाही. जसं की हा आता अ, माणसाचा चेहरा वाटतोय. अ, अजून भरपूर काय काय, तिकडे एक मासा आहे, तिकडे म- मगर आहे. पण काय काय अशा आहेत जे आपण ओळखू शकत नाही. चला आपण बघू बघूया. हे असं वरून बघितलं तर माणसाचं तोंड वाटतंय, पण अ, हे आता काय काय ह्यातली ओळखू शकत नाही.
इथे हा माणूस असल्यासारखा वाटतंय. हे वरती आहे ते तोंड आहे, हे पूर्ण शरीर, इकडे दोन हात, खाली पाय, त्यामुळे हा माणूस वाटतोय. इकडे बघितलं तर आता हा मासा आहे, हे पुढचं तोंड आहे, हे दोन पर आणि पाठीमागची शेपूट. हा मासा आहे. अजून हा पण, हे पण माशासारखंच वाटतंय काहीतरी. हे बघा, हा भाग थोडा मला मगरीसारखा वाटला. हे पुढचं तोंड आहे आणि पाठीमागे शरीर, पण नेमकं सांगू शकत नाही काय आहे. या कातळ शिल्पासारख्या अशा तीन साईड आहेत तिथे. ही पहिली साईड झाली, ह्याच्या पुढे एक आहे आणि त्याच्या पुढे एक हत्तीच आहे. भलं मोठं असं कोरीव काम असं केलेलं आहे कातळात, ते पण आपण बघूया. चला ये पळ. हत्तीचं कातळ शिल्प कुठं आहे इथं? तू कुठं जाणार आहेस? अजून पुढे जाणार आहेस? हा बस.
तर आता आपण दुसऱ्या साईटवर आलोय. अ, ही दुसरी साईट आहे आणि इथे अ, कातळात एक हत्ती कोरलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला. चला. हा हत्ती क्लिअर दिसता यावा म्हणून समोर एक कठडा केलाय तयार. तर इथून आपण बघूया. हा आहे हत्ती, खूप सुंदर कोरलेला आहे.
बुरुज दिसतात बघा पुढे गेल्यानंतर त्या मोठ्या झाडाजवळ.
ते मोठ मोठं झाड आहे तिकडे ते.
हा रस्त्याच्या उजव्या बाजूचं झाड आहे ते, त्याच्या मागे ते बुरुज दिसतात ना, तिथं चौकलेलं असं चौकोन पाडलेलं आहे तिथं आहे ना, त्याच्यात जरा माग आहे.
हा हा ते मोराचा भाग आहे काय?
मोराचा भाग आहे, पण तो रस्त्या केली ना त्या टायमाला तो इकडला पुढचा भाग रस्त्यात गेला आहे, मागचा भाग आहे.
अच्छा, आणि पाठीमागचा पिसारा आहे फक्त.
हां,
ठीक आहे, बघतो.
तो ओपन नाही केलेला आहे, तो पुढचा भाग जरा ओपन केला आहे चौकोन
रस्त्याच्या उजव्या साईडला आहे काय?
डाव्या साईडला.
डाव्या साईडला. कदाचित इथे असेल. हा बरोबर.
आत्ता आपल्याला त्या काकाने सांगितलं की एक मोराचा भाग आहे, त्याचा पुढचा भाग अर्धा रस्त्यात गेलाय आणि काही भाग आहे तो कातळात असा आहे. तर हा बघा, हा इथे मोराचा भाग आहे, अर्धा ह्या रस्त्यात गेलेला आहे पुढचा भाग आणि पाठी पिसारा, हे पंख, खाली पाय खालच्या साईडला. अजून इकडे पण भरपूर काय काय आहे पण ऍक्च्युली समजत नाही. ह्या पट्ट्यात अशी भरपूर कातळ शिल्पे आहेत जी काही भेटलेत काही भेटलेली नाही आहेत. हा बघा, हा पुढचा भाग आहे तो अर्धा रस्त्यात गेलाय. हे पोट आहे, हा पंख आहे आणि पाठी जो आहे गेलेला तो त्याचा पिसारा आहे. आणि हा मोर होता असं त्या काकाने सांगितलं आपल्याला. अजून आजूबाजूला अशी भरपूर शिल्प आहेत. हे बघा, इथे पण पिसाऱ्यासारखं आहे. हा पाठचा पिसारा हा पूर्ण असा ओळखून येत नाही नेमकं काय आहे. या साईडला पण आहे. आपली गाडी लावली, तिथं आपण आता मोर बघितला आणि तसाच पुढे चालत आलो तर आपल्याला इथे अजून एक कातळी शिल्प दिसलं. माहित नाही काय आहे, पण हे असंच काहीतरी कोरलेलं आहे. काहीच समजत नाही काय आहे ते, पण या ठिकाणी भरपूर कातळ शिल्प आहेत जी भेटलेत काय भेटलेले नाहीत. तर आपण आता मोर वगैरे बघितला, तर हीच होती आपली तिसरी साईट. अजून भरपूर अशा आहेत, तिकडे पुढे पण एक आता बघितलं आपण. तर ही होती आजच्या व्हिडिओतील उक्षीमधील कातळ शिल्पे. काही भेटलेत, काहींचा शोध चालू आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.